नमस्कार, मी Reshma Chandani, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी पालक अंतराचा विचार न करता शाळेत प्रवेश घेतात. मुलांना येण्या जाण्याकरिता रिक्षा, शाळेकडील बसेस तसेच खाजगी बससेवेचा उपयोग करीत आहेत. सदर मुलांना शाळेत ने आण करतेवेळी रिक्षामध्ये प्रचंड प्रमाणात धोकादायकरित्या विद्यार्थ्यांना बसवले जात असल्याचे तसेच विद्यार्थ्यांचे दप्तर हे रिक्षाच्या बाहेर लटकत असते असे निदर्शनात येते. त्याचप्रमाणे अनधिकृत स्कूल बसेस देखील विद्यार्थी वाहतुकीसाठी वापरल्या जातात. कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सोलापूर जिल्हा विद्यार्थी काँग्रेसकडून रिक्षांना सुरक्षित जाळी व विद्यार्थ्यांची मर्यादा तसेच नोंदणीकृत व अनोंदणीकृत स्कूल तपासणी व फिटनेस चाचणी करावी या संदर्भात उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी विजय पाटील यांनी विद्यार्थी काँग्रेसकडून सुचवलेल्या उपाययोजनाबद्दल प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याशी चर्चा करून अंमलबजावणी करण्याचे आश्वासन दिले. यावेळी विद्यार्थी काँग्रेसचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष चैतन्य घोडके, विशाल तळे, गणेश शहापूरकर, मिथुन कांबळे, आनंद मोरे, अभिषेक मायकल, मचिंद्र आयवळे व जिलानी मुजावर आदी उपस्थित होते. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान गिड्डे यांनी.
आज प्रादेशिक परिवहन विभाग सोलापूर येथे विद्यार्थी वाहतूक करताना विद्यार्थ्यांची होणारी हेळसांड व असुरक्षित वातावरणाची वाहतूक, विद्यार्थी वाहतूक केली जाते. आज काही रिक्षामध्ये तर विद्यार्थ्यांचे दप्तर, बॅग हे साईडला लटकत असतात. विद्यार्थी हे रिक्षा बाहेर आलेले असतात. गाड्यामध्ये, स्कूल बसेसमध्ये, खाजगी बसेस असतील किंवा स्कूलच्या ज्या नियमित बसेस आहेत, नेमलेल्या बसेस आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रचंड प्रमाणात विद्यार्थ्यांची वाहतूक केली जाते. जिथे कुठलीही सुरक्षित काळजी घेतली जात नाही, फिटनेस टेस्ट केली जात नाही. अशा विविध समस्या समजल्यानंतर आम्ही आज उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांना भेटण्यास या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो होतो व पाटील साहेबांशी या संदर्भात चर्चा झाली व या इथे विद्यार्थी वाहतूक करा, रिक्षाची सुरक्षित तपासणी करा व फिटनेस टेस्ट घ्या, तसेच अनोंदणीकृत स्कूल बसेस आहेत त्याच्यावर कठोर कारवाई करा व नोंदणीकृत बसेसची फिटनेस चाचणी घ्या व विद्यार्थ्यांची जी असुरक्षित वाहतूक होती त्यावर योग्य ती उपाययोजना लवकरात लवकर करा, अशा आशयाचं निवेदन NSUI विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलं.